प्रेमळ, सहनशील अशी आहे कर्क रास. आणि या कर्क राशीसाठी कसा असणार आहे जून दोन हजार चोवीस? कोणत्या महत्त्वाच्या घटना या कर्क राशीच्या जीवनामध्ये जून महिन्यामध्ये घडणार आहेत, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, ऐंशी टक्के लोक अशी आहेत ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, तेव्हा सबस्क्राईबचं ते लाल बटन नक्की दाबा. आता वळूया कर्क राशीकडे. अत्यंत प्रेमळ, मनाने कोमल अशा या कर्क राशीच्या व्यक्ती असतात. कर्क राशीचा स्वामी आहे चंद्र, त्यामुळेच चंद्राचे कोमल शीतल गुण यांच्या स्वभावामुळे मुळातच येतात. कर्क राशीच्या व्यक्तींना मनानं समजून घ्यावं लागतं. हृदयाची भाषा जो जाणतो तोच या राशीवर प्रेम करू शकतो. अलंकाराने, पैशाने किंवा वस्त्राने ही राशी प्रेम करू शकणार नाही. फक्त प्रेमानेच ही रास प्रेम करू शकते. अशी आहे कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींमध्ये सेवाभाव सुद्धा भरपूर असतो. त्यांच्या कुटुंबातल्या किंवा त्यांच्या जवळच्या प्रेमाच्या व्यक्तींची भरपूर सेवा करायला या व्यक्ती तयार असतात. कर्क राशीच्या स्त्रिया असतील तर त्यांच्या डोळ्यात पटकन पाणी येणं हे पाहायला मिळतं. म्हणजे आनंदाचा क्षण असो किंवा दुःखाचा किंवा भावनिक, कुठल्याही क्षणी यांच्या डोळ्यात पाणी तयार. पण त्याचबरोबर कर्क राशीच्या स्त्रिया या सुद्धा प्रपंचामध्ये अगदी रमून गेलेल्या, गृहकृत्य दक्ष, धार्मिक वृत्तीच्या अशा पाहायला मिळतात. आता बघूया जून महिना कर्क राशीसाठी कोणकोणते सरप्राईजेस घेऊन आलेला आहे. जे काही ग्रहमान जून महिन्यामध्ये तयार होत आहे त्याचा फायदा कर्क राशीला होणार आहे. म्हणजे आर्थिक बाबतीत बोलायचं झालं तर पैशांची आवक वाढू शकेल, प्रगतीचे मार्ग प्रशस्त होऊ शकतील. खास करून नोकरी करत असाल तर नोकरीमध्ये पदोन्नतीचे योग आहेत. व्यवसाय करत असाल तर व्यवसायात सुद्धा फायदा होणार आहे. नवा व्यवसाय करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही सुरू करू शकता, त्यासाठी काळ अनुकूल आहे. म्हणजे थोडक्यात काय, करिअर आणि व्यवसाय या बाबतीत नक्कीच चांगलं यश जून महिन्यामध्ये कर्क राशीच्या व्यक्तींना मिळणार आहे. नोकरदारांना नवीन नोकरीसाठी चांगली संधी मिळू शकते. त्याचबरोबर जून महिन्यामध्ये खास करून तुमच्या जुन्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. म्हणजेच एखादी इच्छा असते ना की अरे हे घडावं असं खूप दिवसांपासून वाटतंय, पण तसं काही घडतच नाहीये किंवा तसा योग काही येत नाहीये, तर तुमची जुनी इच्छा जी आहे ती पूर्ण होऊ शकते, असा हा काळ आहे. महत्वाकांक्षा पूर्ण होतील, ज्यामुळे तुम्हाला आनंद मिळेल. तुमच्या रखडलेल्या योजना पूर्ण होण्यासाठी सुद्धा हा काळ उत्तम आहे, ज्यामुळे तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तुम्ही एकापेक्षा जास्त माध्यमांमधून सुद्धा पैसे कमवू शकाल अशी शक्यता आहे. थोडक्यात काय तर तुमची आर्थिक स्थिती कमालीची सुधारलेली दिसेल. हो, पण त्याचबरोबर महिन्याच्या उत्तरार्धात खर्च देखील वाढतील, कारण पैसा आला की तो माणसाला खर्च करावा वाटतो. म्हणूनच तुम्हाला खर्चावर थोडंसं नियंत्रण ठेवावं लागेल.
नवीन वाहन, नवीन जमीन किंवा प्लॉट असं काही खरेदी करण्याच्या तुम्ही विचारात असाल तर त्या दृष्टीने सुद्धा चांगले योग आहेत. पण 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 कर्क राशीच्या लोकांना आरोग्याच्या बाबतीत मात्र काळजी घ्यावी लागेल. तुम्ही जर तुमच्या छोट्या छोट्या कुरबुरींकडे दुर्लक्ष केलं तर त्याचं रूपांतर मोठ्या दुखण्यांमध्ये होऊ शकतं. म्हणूनच या महिन्यामध्ये जर तुम्ही कुठल्याही प्रकारे अस्वस्थ असाल, तुमचं काही दुखत असेल तर डॉक्टरांकडे जा आणि डॉक्टरांचा योग्य तो सल्ला नक्की घ्या. मघाशी म्हटलं तसं करिअरसाठी हा महिना अनुकूल आहे, पण आरोग्याच्या बाबतीत मात्र काळजी घेण्याची गरज आहे. कौटुंबिक विचार करता सुद्धा महिना चांगला जाणार आहे. कुटुंबासाठी तुम्ही अगदी खूप वेळ द्याल असं नाही, मध्यम प्रकारचा वेळ कुटुंबासाठी तुम्ही देऊ शकाल, पण एकंदरीतच तुमचं वैवाहिक जीवन सुद्धा उत्तम असेल. सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे जून महिन्याच्या सुरुवातीच्या दिवसांमध्ये काही छोट्या मोठ्या कुरबुरी होऊ शकतात, पण हळूहळू तुमचं वैवाहिक जीवन सुद्धा या महिन्यामध्ये उत्तम होईल. आता बोलूया विद्यार्थ्यांबद्दल. शिक्षणात अडथळे येऊनही विद्यार्थ्यांना चांगली प्रगती करण्याची संधी मिळेल, फक्त प्रयत्न पूर्ण करावे लागतील. कर्क राशीच्या लोकांच्या घरामध्ये एखादं मंगल कार्य सुद्धा जून महिन्यामध्ये होऊ शकतं, तसे योग आहेत. धार्मिक यात्रेला जाण्याचे योग आहेत. त्याचबरोबर तुमच्यावर तुमचा अधिकारी वर्ग प्रसन्न असेल, म्हणजे तुमच्या कामावर तुमचा अधिकारी वर्ग सुद्धा खुश होईल असे योग आहेत. खास करून या महिन्यामध्ये एखाद्या खास व्यक्तीशी तुमची भेट होईल, ज्यामुळे तुमच्या कामामध्ये येणारे अडथळे दूर होतील, तुम्हाला तुमच्या कामामध्ये येणाऱ्या अडचणींवर सोल्युशन मिळेल, उपाय मिळेल. एकंदरीत कर्क राशीसाठी जून महिना चांगला असला तरी दोन गोष्टींची काळजी घ्यावीच लागणार आहे. मघाशी सांगितलं तसं एक म्हणजे आरोग्याची आणि दुसरं म्हणजे खर्च. तुम्हाला खर्चावर नियंत्रण ठेवावं लागणार आहे, कारण की जेव्हा पैसे येतात तेव्हा खर्च करावे वाटतात आणि या भावनेला कंट्रोल करणं, नियंत्रण करणं गरजेचं आहे. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे नोकरीच्या ठिकाणी जरी तुमच्यासाठी चांगले योग असले तरीसुद्धा तुमच्या अवतीभोवती घडणाऱ्या घटनांबद्दल तुम्हाला सावधानी बाळगायची आहे. तुमच्या भोवती कोणी नवीन आव्हान उभं करतंय का याकडे लक्ष द्यायचं आहे. कर्क राशीच्या लोकांनी जून महिन्यामध्ये नियमित बजरंग बाणाचा पाठ केला तर त्यांना लाभ होऊ शकतो. त्याचबरोबर कर्क राशीच्या लोकांना जाता जाता एक महत्त्वाचा सल्ला, तुमचा स्वभाव खूप प्रेमळ आहे, दुसऱ्याबद्दल तुमच्या मनात प्रेम असतं, सहानुभूती असते, पण तुमच्या या स्वभावाचा इतर लोक फायदा घेताना दिसतात, तेव्हा त्या बाबतीतही तुम्ही सावध राहायचं आहे. तुमच्या सहनशीलतेचा कुणी गैरफायदा तर घेत नाही ना, याबाबत तुम्हाला जागरूक राहण्याची गरज आहे.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.